raj thackeray म्हणजे सुपारी घेतलेला पोपट, त्यांना कोणीही विचारत नाही, मुख्यमंत्र्यांचा राज ठाकरेंना टोला. raj thackeray म्हणजे बोलका पोपट आहे, त्यांना कोणीही विचारत नाही, सुपारी घेऊन भाषण करायचा त्यांचा धंदा असल्याची खरमरीत टीका मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यावर केली आहे. काल मनसेच्या वर्धापन दिनी raj thackeray यांनी भाजपा आणि पंतप्रधान narendra modi यांच्यासह एकूणच भाजपच्या केंद्र आणि राज्यातील सत्तेचा समाचार घेतला. त्यानंतर आज मुख्यमंत्री मुंबईमध्ये आयोजित भाजपा महिला मेळाव्यात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर परराष्ट्रमंत्री sushama swaraj, मुंबई भाजपा अध्यक्ष ashish shelar, आमदार प्रकाश मेहता, विद्या ठाकूर, kirit somaiya, पूनम महाजन यांच्यासह भाजपचे अनेक आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक उपस्थित होते. पहा काय म्हणाले मुख्यमंत्री devendra fadanvis.
गल्लीतले लोक देखील आजकाल बोलायला लागले. मला फार त्याच्यावर बोलायचं नाही, पण आशिषजी तुम्हाला माहिती आहे ते कलाकार आहेत आणि कलाकाराचं काम काय असतं, जी स्क्रिप्ट लिहून दिली त्याच्यावर अभिनय करायचा. आणि अलीकडच्या काळात त्यांची स्क्रिप्ट कुठनं येते तुम्हाला माहिती आहे, ती बारामतीवरनं येते. बारामतीला पोपटाची कमी पडली की ते नवीन शोधून काढतात आणि जे त्यांना बोलता येत नाही ते दुसऱ्याच्या तोंडून बोलवतात. त्यामुळे आपण काही लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. ज्यांना एक नगरसेवक निवडून आणता येत नाही, एक आमदार निवडून आणता येत नाही, एक खासदार निवडून आणता येत नाही, एखाद्या टीममध्ये नॉन प्लेइंग कॅप्टन असतो, एखाद्या टीममध्ये बारावा गडी असतो. हे बारावा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही, म्हणजे ते जरी असते तरी आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं असतं, पण हे बारावा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही. त्याच्यामुळे त्यांनी जी सुपारी घेतली आहे त्या सुपारी अनुरूप पुढचे अनेक दिवस ते भाषणं करत राहते. पण आता ज्यांना लोक मतही देत नाही, ज्यांना निवडूनही देत नाही, ज्यांच्याकडे लक्षही देत नाही, त्यांच्या भाषणाने कोणी विचलित होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, मी नेहमी सांगतो बघा, मोदीजी सूर्यासारखे आहेत आणि सूर्याकडे चेहरा करून थुकलं की थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर कधीच जात नाही. मला विश्वास आहे ही आमची जी शक्ती आहे, ही आमची जी ताकद आहे, ही ताकद तुमच्या रूपानं एकदा मैदानात उतरली की भारतीय जनता पक्षाला कोणीच पराजित करू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा घेतल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी खाली लाल रंगात दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.